जय शिवराय. काही मित्रमंडळी भेटले, म्हटले बरेच कार्यकर्ते शिवसेनेत जात आहेत. मी म्हटलं बाबा ते जात आहेत चांगली गोष्ट आहे, कारण की तसंही माझ्याकडे ना जनतेला प्राधान्य आहे, कार्यकर्त्यांना प्राधान्य नाही आहे. आणि हे निवडणुकीच्या अगोदरच घोषित केलं होतं की संकल्पनाच मुळात मी मोडीत काढून टाकली कार्यकर्त्यांची. जनता पहिलं, जनता सर्वश्रेष्ठ, जनता मायबाप. कार्यकर्ते जनतेला मदत करण्यासाठी, कार्यकर्ते इतर गोष्टींसाठी नाही. त्यामुळे कार्यकर्ता ही संकल्पना त्यावेळेला यशस्वी आहे ज्यावेळेला ते जनतेसाठी काहीतरी करत असतील. त्यामुळे मूळ आमची जनता आहे. आणि म्हणून जे लोकांना असं वाटत असेल की जाधवांचे कार्यकर्ते इकडे तिकडे जातील, हे होईल ते होईल, मी तर म्हणतो आमच्या अख्खे जे काही मला तरी माहीतच नाही की कोणते कार्यकर्ते माझे आहेत, कारण मला तर एवढंच दिसतं की जनता माझी आणि त्यासाठी मी जीवही द्यायला तयार आहे. पण असतीलही बिचारे कुठे काही कार्यकर्ते दोन चार आमचे, तर अगदी त्यांनीही गेलं शिवसेनेत मला काही अडचण नाही आहे. कारण मुळातच संकल्पना कामाची आहे, संकल्पना राजकारणापेक्षा कामाची जास्त आहे. आज पदावर मी नाही आहे तरी पण काम करणं मला माझा धर्म वाटतो, कारण का त्याच्यासाठीच राजकारण असतं. आम्ही मंडळी ते करतो आणि राजकारणामध्ये कार्यकर्ता ही संकल्पना त्यावेळेलाच यशस्वी आहे ज्यावेळेला ती लोकांची कामं करण्यासाठी मदत करतील. ते जर का स्वतःचे खळगे भरण्यासाठी काही करत असतील, असले कार्यकर्ते कोणाला पाहिजे? तो माझे शंभर टक्के कार्यकर्ते गेले तरी मला काही प्रॉब्लेम नाहीये. मला माझी जनता हेच माझं मायबाप आहे, कालही आजही आणि मरेपर्यंत. त्यामुळे त्यांची सेवा, त्यांचं कल्याण, त्यांचं उत्कर्ष हेच माझं प्रथम आणि शेवटचं प्राधान्य आहे. काही माझे इतरही कार्यकर्ते घेऊन जायचे असतील तर घेऊन जा, मला काही प्रॉब्लेम नाही. Thank you.
Harshvardhan Jadhav यांनी मांडलेले विचार त्यांची स्वतःची राजकीय तत्त्वे आणि लोकांवरील विश्वास स्पष्ट करतात. त्यांनी असे ठामपणे सांगितले आहे की कार्यकर्ते पक्ष बदलत असले तरी त्यांना त्याचा कसलाही त्रास होत नाही. त्यांच्या मते कार्यकर्ते हा फक्त राजकीय यंत्रणेचा भाग आहे, पण खऱ्या अर्थाने लोकशाहीत ताकद जनतेच्या हातात असते. हर्षवर्धन जाधव यांचा असा दावा आहे की ते फक्त जनतेसाठी काम करण्यासाठी कटिबद्ध आहेत आणि त्यांचा लोकांशी असलेला थेट संवाद त्यांचा खरा आधार आहे. ते असेही म्हणाले आहेत की त्यांनी कार्यकर्ता संकल्पना मोडीत काढली आहे, म्हणजेच ते राजकीय यश मिळवण्यासाठी कार्यकर्त्यांवर अवलंबून नाहीत. ही एक महत्त्वाची भूमिका आहे, कारण ती राजकीय नेत्यामध्ये असलेल्या पारंपरिक विचारांपासून वेगळी आहे, जिथे कार्यकर्त्यांवर मोठ्या प्रमाणात अवलंबून राहिले जाते. त्यांच्या मते लोकांच्या समस्या समजून घेणे आणि त्या सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणे हेच खरे नेतृत्व आहे. हर्षवर्धन जाधव यांच्या या भूमिकेचा सकारात्मक परिणाम त्यांच्या जनाधारावर होऊ शकतो. कार्यकर्ते पक्षांतर करत असताना जाधव यांच्या या आत्मनिर्भर दृष्टिकोनामुळे त्यांचा लोकांशी असलेला विश्वास वाढण्याची शक्यता आहे.
त्यांनी स्पष्ट केले आहे की ते कोणत्याही राजकीय आकडेमोडीत अडकून राहणार नाहीत, तर थेट जनतेसोबत राहून त्यांच्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी प्रयत्नशील राहतील. आंतरराष्ट्रीय दृष्टिकोनातून या भूमिकेचा विचार. Harshvardhan jadhav यांचा दृष्टिकोन जगभरातील अनेक लोकशाहीत पाहायला मिळतो. उदाहरणार्थ, भारतातील काही नेत्यांसोबतच अमेरिकेतील काही स्वतंत्र नेतेही कार्यकर्त्यांवर कमी अवलंबून राहून थेट जनतेशी संपर्क साधण्यावर भर देतात. युरोपियन देशांमध्येही अनेक छोटे पक्ष आणि स्वतंत्र उमेदवार असेच लोकाभिमुख धोरण स्वीकारतात. या प्रकारच्या नेत्यांना ग्रासरूट लीडर्स म्हटले जाते, कारण त्यांचा लोकांशी थेट संपर्क असतो आणि त्यांचे काम लोकांच्या मूलभूत गरजांवर आधारित असते. राजकीय दृष्टिकोनातील बदल. लोकशाहीचा आधार. राजकीय नेतृत्वाच्या यशामध्ये जनतेचा सहभाग आणि विश्वास हा महत्त्वाचा घटक आहे. Harshvardhan jadhav यांची कार्यकर्ता संकल्पना मोडीत काढली ही भूमिका लोकशाहीला बळकट करणारी ठरू शकते. स्वबळावर विश्वास. अनेकदा पक्ष आणि कार्यकर्त्यांवर जास्त अवलंबून राहिल्यामुळे नेत्यांची स्वतंत्र ओळख धूसर होते. मात्र जाधव यांचा दृष्टिकोन त्यांची स्वबळावर उभी असलेली प्रतिमा अधिक स्पष्ट करतो. लोकाभिमुख नेते. जाधव यांचे वक्तव्य त्यांना लोकाभिमुख नेत्यांच्या श्रेणीत स्थान देते. त्यांनी आपल्या मतदारांसमोर एक प्रकारचा आत्मविश्वास आणि लोकशाही मूल्ये टिकवून ठेवण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. शेवटी, भविष्यातील परिणाम. Harshvardhan jadhav यांचे हे विचार आणि कार्यशैली त्यांना त्यांच्या राजकीय वाटचालीत एक वेगळी ओळख निर्माण करण्यास मदत करू शकते. मात्र राजकारणात यश मिळवण्यासाठी जनतेशी प्रामाणिक राहून त्यांच्यासाठी काम करणे महत्त्वाचे आहे. जनतेला त्यांच्या नेत्यांकडून फक्त आश्वासने नव्हे, तर कृतीची अपेक्षा असते. जाधव यांच्या या भूमिकेमुळे त्यांचा राजकीय प्रवास कसा असेल हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. Harshvardhan jadhav यांच्या भूमिकेमुळे लोकांमध्ये एक सकारात्मक संदेश जातो की नेता हा जनतेसाठीच आहे, कार्यकर्त्यांसाठी नव्हे.